हा कायदा येण्यापूर्वी या तीस वर्षात जर आदिवासीची जमीन कोणी लुटली असेल, त्यांचं त्या ठिकाणी हस्तांतरण केलं असेल तर पुढच्या तीस वर्षापर्यंत म्हणजे दोन हजार चौतीसपर्यंत ती तक्रार शासनाला अजूनही करता येतं. अजूनही शासनाने त्या ठिकाणी विंडो ओपन ठेवलेली आहे, त्याची आपण तपासणी करू किंवा त्याच्या तक्रारी अजूनही घेता येतात. परंतु आपली मूळ मागणी जी आहे की तसं दोन हजार एकवीस तेवीसच्या काळामध्ये हा प्रश्न आला होता, त्या काळात सहाशे सतरा आदिवासी ज्या बिगर आदिवासी लोकांनी त्या ठिकाणी जमिनी घेतल्या होत्या त्यापैकी चारशे चार जमिनी परत केल्या आणि दोनशे तेरा प्रकरणं जिल्हाधिकाऱ्याकडे आता आहे, त्याची यादी शासनाकडे आहे, आपल्याला मी देणार आहे. परंतु आपला मूळ प्रश्न आता असा आला आहे की आपण संपूर्ण दोन हजार अकरा ते दोन हजार पंचवीसपर्यंत या संपूर्ण काळातले सोळाशे अठ्ठावीस प्रकरणं आपण सांगितले. या प्रकरणाची जे आपण कोकणातले सातशे बत्तीस वगैरे वगैरे जे काही सांगितले आहे, तर याची जे सोळाशे अठ्ठावीस प्रकरणाची कोकण विभाग आणि सर्व विभागाच्या विभागीय आयुक्ताच्या मार्फत, आपण तहसीलदार कलेक्टर सांगितलं मी विभागीय आयुक्तामार्फत हे सोळाशे अठ्ठावीस प्रकरणाची विभागीय आयुक्तामार्फत संपूर्ण चौकशी लावून पुढच्या तीन महिन्यामध्ये पुढच्या तीन महिन्यामध्ये हे जे चुकीचे हस्तांतरण झाले असतील, धमकावून झाले असतील, त्या ठिकाणी प्रलोभन दाखवून झाले असतील, त्या सर्व हस्तांतरणाबद्दल आपण त्या ठिकाणी संपूर्ण चौकशीचा पुढच्या अधिवेशनापूर्वी पुढच्या अधिवेशनापूर्वी राजेंद्र गावित साहेब आपण या ठिकाणी आपला रिपोर्ट सादर करू. आणि तुम्ही जे दुसरं सांगितलं की जो आता याची तर जे हस्तांतरणाचा नियम आहे फार कडक आहे, सुप्रीम कोर्टाचे निकाल अत्यंत कडक याच्यामध्ये आहे. तर याच्यामध्ये तसं तर आपण छत्तीस बाबी तपासल्याशिवाय ते आपण फक्त बिगर शेती, वाणिज्य आणि इंडस्ट्रीयल ज्या जमिनी आदिवासी बिगर आदिवासी करतो, शेती या जमीन तर करतच नाही, करू शकत नाही. शेतीला शेती जमीन फक्त आदिवासी आदिवासी घेऊ शकतो, शेती जमीन बिगर आदिवासी घेऊ शकत नाही. फक्त आता आपण जे बिगर आदिवासी जमिनी आहे, वाणिज्य, रहिवासी वगैरे, याच्याकरता आपण जे चौतीस बाबी आपण तपासतो, त्याच्यात जर चौतीसही बाबी क्लिअर झाल्या तर त्या ठिकाणी तरच आपण हस्तांतरण करतो. आता आपण जे हस्तांतरण करतो, पण तरीही जे तक्रारी शासनाकडे येतात, तुमच्याकडे येतात, आपल्याकडे येतात, माझी या ठिकाणी सर्व आदिवासी भागातील सर्व आमदारांना विनंती आहे, या ठिकाणी सर्व आदिवासी शेड्यूल ट्राईब भागात निवडून आलेले, तुमच्या भागात सव्वीसही त्या ठिकाणी त्या ठिकाणी मंत्री बसले, आदिवासी विकास मंत्री, त्यांनाही माझी विनंती आहे की आपणही सर्वांनी त्यात लक्ष टाका आणि शासनाला तुम्ही अजून काही जर असे हस्तांतरण झाले असतील, सव्वीस ते अठ्ठावीस प्रकरण तपासूच आपण, पण अजून जर काही वाटतं तुम्ही शासनाला सांगा, विभागीय आयुक्त संपूर्ण चौकशी करेल आणि पुढच्या अधिवेशनापूर्वी आपण हा संपूर्ण रिपोर्ट या ठिकाणी आपल्यासमोर सादर करू.
श्री बबनराव लोणीकर.
लक्षवेधी क्रमांक पाच.
लक्षवेधी क्रमांक बोला बोला. डॉक्टर किरण लहामटे.
अध्यक्ष महोदय, आदिवासींच्या बऱ्याच जमिनी त्यांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन बिगर आदिवासींनी घेतलेत.
किती घ्यायचे आता?
हा प्रकार फक्त मुंबई आणि महानगराच्या परिसरात नाही, ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये.
आता आता किती घ्यायचे?
माझ्या अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये भंडारदरा पर्यटन क्षेत्रामध्ये काही संस्था स्थापन केल्या गेल्या, त्या संस्थांनी ह्या जमिनी घेतल्या आणि नंतर देताना ह्या संस्था चालकांनी परत त्या आदिवासींच्या जमिनी त्यांच्या नावावर करून घेतल्या.
कुठले आहेत सांगा. दोन झाली का? दोन झाली,
शहापूरमध्ये पण तसाच प्रकार झाला, इगतपुरीत तसाच प्रकार झालाय. तर माझी या निमित्तानं मंत्री महोदयांना विनंती आहे की तुम्ही महाराष्ट्रामध्ये ज्या आदिवासी बांधवांची फसवणूक झाली किंवा आम्ही जे स्पेसिफिक सांगितले पहिल्यांदा त्याच्यावरती आपण चौकशी करणार का, आणि दोषी आहेत त्यामध्ये जे काही अधिकारी आहेत ज्यांनी बोगस कागदपत्र बनवले त्यांच्यावरती कारवाई करणार का आणि मूळ आदिवासींना परत त्यांच्या जमिनी देणार का?
आता दोन घेऊ ना.
धन्यवाद.
ऑलरेडी माननीय राजेंद्र गावित साहेबांनी सर्व प्रश्न विचारले. आपण याच्यात निर्णय घेतला. आता आम्ही तुम्हालाही विनंती केली आहे की तुम्हाला असं आढळलं तर तुम्ही शासनाला कळवा. सुप्रीम कोर्टाचे निकाल इतके स्पष्ट आहे आणि कायदा इतका सरळ आहे, कोणी आदिवासीची लुटमार करू शकत नाही. झाली असेल त्याला पोलीस केसही होतं, जमीन आदिवासीला परतही मिळतं, यामध्ये कुणाचे हस्तक्षेप चालत नाही आणि कोर्टाचे निकाल इतके स्पष्ट आहे. त्यामुळं तुमच्याकडे काही अशी मा-, माहिती असली ती शासनाला कळवा, शासन कारवाई करेल.
लक्षवेधी क्रमांक दोन.
अध्यक्ष महोदय, माझ्या फुलंब्री विधानसभा मत लक्षवेधी क्रमांक लक्षवेधी क्रमांक दोन.
लक्षवेधी लक्षवेधी पुकारा.
अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, माझ्या फुलंब्री मतदारसंघात फुलंब्री शहरातील गट नंबर सतराची फोड करून सतरा एक अस्तित्वात आणला. यामध्ये बनावट येणे व बोगस सातबारा तयार करून स्वप्नातील घर व प्लॉट देण्याचे स्वप्न दाखवून मोलमजूर कामगार व मध्यमवर्गीय कुटुंबांना कमी दरात येणे प्लॉट घर देण्याचे स्वप्न दाखवून खाजगी बांधकाम व्यावसायिक व दलालांच्या माध्यमातून कुटुंबाचे घर, अनेक कुटुंबांची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत महोदय. अध्यक्ष महोदय, सन दोन हजार एकोणवीसमध्ये उपविभागीय अधिकारी यांच्या बनावट एन ए फोर्टी फोरचा लेआउट मंजूर असल्याच्या होर्डिंग्ज लावून प्लॉट विक्रीचे काम करण्यात आले. एन ए फोर्टी फोरची उपविभागीय अधिकारी कार्यालयात संबंधित प्लॉट धारकांचे रजिस्ट्री व एन एच्या नोंदी नसल्याचे माननीय उपविभागीय अधिकारी यांनी लेखी दिलेले होते. अध्यक्ष महोदय, तसेच दोन हजार सतरामध्ये नागरी नगरपंचायत अस्तित्वात असताना सन दोन हजार चौदामध्ये नगरपंचायत काळातील मागील तारखेत एन ए फोर्टी फोरचे लेआउट टाकून यां मध्यमवर्गीय कुटुंबांना दलालामार्फत हाताशी धरून चुकीचे सातबारे दाखवून जाळ्यात अडकविले. अध्यक्ष महोदय, सदरच्या शेकडो ग्राहकाकडून त्यांची आयुष्याची जमापुंजी, बँकेतील दागिने, मुलांच्या भवितव्यासाठी शिक्षणासाठी जमा केलेले पैसे आणि याशिवाय तीन टक्के पाच टक्के व्याजदराने पैसे काढून प्लॉटची खरेदी करण्यात आली. अध्यक्ष महोदय, सदर ग्राहकांना अंधारात ठेवून चुकीच्या रजिस्ट्री असतानाही आजतागायत संबंधित विभागातील वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी आणि खाजगी बांधकाम व्यावसायिक व दलाल यांच्या संगनमताने जाणून बुजून चुकीच्या रजिस्ट्री करून देण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, सदरचे प्लॉट धारक विवंचनेत सापडले असून खाजगी सावकार व बँका वसुलीसाठी तगादा लावत आहेत. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय यामध्ये वारंवार चुकीची माहिती या प्रकरणामध्ये अधिकाऱ्यांच्याकडून देण्यात येत आहेत. अध्यक्ष महोदय, यामध्ये सुरुवातीला ब दोन हजार बावीसमध्ये शहरातील एका व्यक्तीने माहितीच्या अधिकारात माहिती उपविभागीय अधिकारी कार्यालयात मागितली असता त्यांना तत्कालीन एस डी एम यांनी दोन हजार बावीसमध्ये नोंद नसल्याचे
प्रश्न प्रश्न विचारा, प्रश्न विचारा, स्पेसिफिक प्रश्न विचारा,
त्यांना तत्कालीन एस डी एम यांनी दोन हजार बावीस साली अध्यक्ष महोदय नोंद नसल्याचे सांगितले. त्यानंतर नज न नगररचना विभागाने देखील आमच्याकडे ह्या प्लॉटची नोंद नसल्याचे सांगितले. हे लेखी स्वरूपात दिलेले दिले, परंतु पुन्हा पंधरा दिवसातच संबंधित व्यक्तीला संबंधित संबंधित त्या बिल्डरला सर्टिफाय कॉपी देण्यात आली.
स्पेसिफिक प्रश्न विचारा, स्पेसिफिक प्रश्न विचारा,
म्हणजे या ज्यांची फसवणूक झाली यांनी मागितली तर यांना दिल्या जात नाही आणि त्या सर्टिफाय त्या बिल्डरला त्यांनी मागितलं त्याला सर्टिफाय कॉपी देण्यात आली. अध्यक्ष महोदय, त्यानंतर एका प्लॉट धारकांनी मागी माहिती अधिकाराखाली माहिती मागितली,
प्रश्न विचारा. नेमका प्रश्न काय आहे ते विचारा ना.
त्याला देण्यात आलेली नाही. अध्यक्ष महोदय, यामध्ये एक संशयाचं वातावरण इथे निर्माण होत आहे. त्यामुळे माझी आपल्याला एकच विनंती आहे अध्यक्ष महोदय, सन दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस पर्यंत च्या प्लॉटच्या झालेल्या बोगस खरेदी विक्रीची चौकशी करून तत्काळ समिती नेमण्यात यावी व तत्कालीन या संबंधातील संबंधित विभागातील सर्व वरिष्ठ अधिकारी.